स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आज आल्या माझ्या मैत्रिणी, म्हणजे माझा वाढदिवस होता तर त्या दिवशी मी बाहेर होती, त्याच्यामुळं त्यांना म्हटलं आम्ही बाहेर गेली आता. तर मग दोन तीन आठ दिवसापासून माझे कामच चालू होते बाहेर इकडे तिकडे जाणं.
फ्रेश झाली असती.
तर तर आज आल्या आज आल्या आल्या बघा,
ते अशी बनवली असती ना, हे पूर्ण आले असते डबे ना, एक फ्रेश कोपऱ्यात गेली असती.
हे बघा, आल्या आल्या कामाला लावलं, गोष्टी केल्या. हे बघा, बाहेर चला म्हटलं तर बाहेर नाही म्हणे, घरीच खायचं आहे म्हणे. चला आपल्याला घरी खायचं आहे. त्यांना सगळ्यात जास्त साबुदाणा वडा आवडते, मलाही आवडते.
कर दीपा.
यांच्या हातचे हे मस्त करतात. माझ्या वाढदिवसाला डिश करून खाऊ करू राहिला आहे ना.
मग बाई आता तुला येतच नाही तर आम्हाला आम्हालाच कामाला लावलं असतं.
नाही म्हणते तू फिक्क्या करतं, बरोबर नाही करत, माझ्या हातानं करतं. ते कर म्हटलं बाई. हे बघा, इकडे तेल ठेवलं आहे, तुम्ही दाखवते आता.
आल्याबरोबर आम्हाला भिडवलं तर कामासाठी.
तर अशी आमची मस्ती ते तिघींची चालू होती. एक मैत्रीण आली नाही, त्यांच्या मिस्टरचं ऑपरेशन झालं होतं मुळं, त्यामुळे त्यांचं येणं झालं नाही. तर त्यांच्याकडे उद्या बिशीची पार्टी आहे आणि त्यांच्याकडे पाहुणे पण आले होते, नाही तर त्या येणार होत्या, थोडा तरी वेळ काढून येणार होत्या, पण त्यांचं कॅन्सल झालं येणं. नाहीतर मला ना मोजकं आणि कमीत कमी सराउंडमध्ये राहायला आवडतं. कसं राहतं, ज्यांच्याशी आपले विचार किंवा आपल्या गोष्टी पटतात ते तिथेच राहणं कम्फर्टेबल वाटतं मला. आणि माझं तर सहसा कुठेच जाणं होत नाही, पण वाढदिवसाला दरवर्षी मी आम्ही एकमेकीच्या घरी जातो आणि गिफ्ट द्यायचं असेल तर आपल्या चॉईसनं घेतो आम्ही. पैसे कलेक्ट देतात ते, आपल्याला जे आवडलं ती वस्तू घेऊन घेतो. तर ते मी दाखवणारच आहे यांनी मला काय गिफ्ट दिलं ते. तर इकडे त्या आल्याबरोबर किचनमध्ये लागल्या. मला यांच्या हातचे साबुदाणा वडे खूप आवडतात. तर मी त्यांना म्हटलं बाहेर जाऊ, जसं तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, ते नाही म्हणाल्या, फक्त साबुदाणा मरू टाक. त्यांनी मला जे जे सामुग्री सांगितली होती ते तयार करून ठेवतो. मी तयार करून ठेवली होती. तिथे शेंगदाण्याचा अर्धा किलो कूट, अर्धा किलो आलू उकडून ठेवले होते आणि एक किलो साबुदाणा. बाकीचं जे सामान असतं, जिरं, मोहरी, नंतर ल हिरव्या मिरच्याची पेस्ट, उपास नसतो त्याच्यामुळे त्याच्यात थोडंसं लसूण पण टाकला, तर बऱ्याचशा कोथिंबीर सगळं आणि मठ्ठा सोबत साईडनं एक च तोंडाला चव म्हणून मठ्ठा पण आणला होता. तर हे सगळं सामग्री तिने मला रात्रीच वेळेवर सांगितलं, आम्ही उद्या येतो, तर मग मी रात्रीच साबुदाणा मुरू टाकला आणि आम्ही आल्यावरच करतो म्हणे. मी म्हटलं ठीक आहे. त्यांना माहीत आहे मला त्यांच्या हातचा साबुदाणा वडा खूप आवडते. तर मग जेव्हाही मी त्यांच्या घरीसुद्धा पार्टी असली तर मी त्यांना म्हणतो, मग ताई मला हे खूप आवडते, तर हे तुम्ही करा. तर ते करतात माझ्यासाठी. जसं आम्ही कुठे गेलो तर ते खाण्याचं बघतात, मी वरचे बघतो. तर असं आमचं चालतं ग्रुपमध्ये, हशी मजाक मस्ती. आणि आम्हाला एकामेकीचा राग येत नाही. आम्हाला एखादी गोष्ट खटकली तर आम्ही तोंडावर बोलतो, मागं बोलत नाही. ही एक आमच्यामधली चांगली सवय आहे आणि अशाच लोकांची माझं पटतं आहे सहसा. तर इथे आमचं साबुदाणा वड्याचं मस्त मिक्सचर तर रेडी झालं आहे. आता मिक्स चालू आहे, दिसत असेल तुम्हाला.
आणि जेव्हा माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला ना, तर रेग्युलर ते विचारपूस करायची, कसे आहे कसे नाही. मला काही सामान हवं होतं तर त्यांच्या घरी रेडी होतं, तर त्यांनी मला स्वतःहून ते सगळं पाठवलं घरी. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा मैत्रिणीमध्ये लक्षात राहते किंवा विचारपूस केल्या जाते ना, तर खूप चांगलं वाटते. कारण का कसं असतं ना, आपण जेव्हा आपल्या घरदार सोडून विशिष्ट ठिकाणी राहायला जातो, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. म्हणून ना सुखापेक्षा तुमच्या दुःखात जर कोणी सहभागी होत असेल तर त्या तुमच्या खूप जवळच्या मैत्रिणी असतात, हे मला कळलं. तर चला, खूप छान वाटलं. त्या जेव्हा येतात ना, एक पॉझिटिव्हिटी घेऊन येतात, मला खूप बरं वाटतं. माझी तर चालूच राहते तब्येत. माझा आवाज तुम्हाला आताही बसला दिसेल. एक महिन्यापासून माझ्या आवाजामध्ये प्रॉब्लेम झाला आहे. कधी ठीक होतं, कधी चालू होतं, मलाही माहीत नाही काय प्रॉब्लेम आहे, तर पण वातावरणामुळं पण होतं. तर इथे पूर्ण तयारी झाली आहे आपली नाश्त्याची आणि खूप मस्त वाटतं. त्यांच्या हातचं जेव्हा बनवतात तेव्हा त्या खूप चविष्ट बनवतात. म्हणजे एखाद आणि त्यांची खासियत सांगतो तुम्हाला, वीस पंचवीस लोकांचा स्वयंपाक ना त्या दोन घंट्यात पूर्ण रेडी ठेवतात. म्हणजे जॉईंट कुटुंबातल्या, त्याच्यामुळे त्यांच्या हाताला ना एवढी स्पीड आहे, कोणची गोष्ट अशा इतक्या फास्ट करतात ना. ते इकडे आपले साबुदाणा वडा चालू आहे, काढणं दिसत आहे तुम्हाला, पूर्ण रेडी झाला आहे. आणि मी ज्या जेव्हापासून यांचा ॲक्सिडेंट झाला तेव्हापासून माझं बाहेर जाणं बंद झाल्यासारखं आहे. म्हणून ते म्हणाले नकोच, घरीच काही करू का नको येऊ बाहेर, तुझं काही ना काही चालूच राहतं, वेळेवर कोणी येतं त्याच्यामुळं. आता ते पण थोडेसे बाहेर जायला लागले, त्याच्यामुळे थोडी मी रिलॅक्स झाली आहे. तर इथं बघा सगळ्या आमच्या प्लेटा तयार झाल्या आहे. गुलाबजामुन आहे, मठ्ठा आहे, साबुदाणा वडे आहे. तर या तुम्ही पण खायला मस्त गरम गरम.
आता सगळ्या मैत्रिणी, माझ्या दोघी मैत्रिणी गेल्या, नाश्ता पाणी झाला आणि गॅसवर पसारा बघा किती पडला आहे. तो आवरतो. मुलांसाठी पुन्हा आता गरम गरम साबुदाण्याचे वडे करतो. आणि माझ्या मैत्रिणी बड्डेला आल्या नव्हत्या, म्हणजे मीच नव्हती घरी, बाहेर बाहेरच होती, कामं इतके चालू आहे माझ्या मग, त्याच्यामुळे घरी काही होती नाही. तर तुम्हाला आता मी दाखवून देते त्यांनी मला गिफ्ट काय दिलं बड्डेचं. साडी दाखवते तुम्हाला मी कशी दिली तर. तर ही साडी माझ्या मैत्रिणी, माझं जसं तुम्हाला माहिती आहे साड्यांचं काम आहे, तर माझ्याच चॉईसने घेतली मी. त्यांनी मला चॉईसने घेतलेली साडी आहे. हे बघा, खूप मस्त साडी आहे. साड्या मला आवडतात फक्त. आता हे बघा, ही माझ्या मैत्रिणी घेतलेली साडी गिफ्ट बर्थडेला कशी वाटली नक्की सांगा. मला साड्या खूप आवडतात, घालते कमी पण तरी घ्यायला खूप आवडतात साड्या, आहे ना. मस्त साडी आहे ना. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा साडी.
आणि मग इथे छान आम्ही रील काढल्या, तुम्हाला दिसले असेल माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि आता निघण्याच्या तयारीत झाले आहे. तर दिलेले गिफ्ट कसं वाटलं, माझ्या चॉईसनं घेतलं जसं मी तुम्हाला सांगितलं. तर असा आम्ही छोटा वाढदिवस मोठा करत नाही जास्त. यावर्षी हे माझं वर्ष, हा माझा बर्थडे नेहमी लक्ष राहते आणि एवढा चांगला झाला आहे. खूप काही गोष्टी आहे ज्या तुमच्याशी शेअर नाही करत आहे, करणार आहे लवकरच. पण सांगतो ना, हे वर्ष माझ्यासाठी खूप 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 चांगलं आणि खूप मी म्हणतो लकी आणि मेहनतीचं फळ जे म्हणतो ते यावर्षी मला मिळालेलं आहे एवढ्या वर्षाची. तर बस असंच काहीतरी शॉर्टकट तुम्हाला सांग सांगत आहे मी. त्याचं नक्कीच तुम्हाला तुमच्याशी मी शेअर करणार आहे पुढे त्या गोष्टी कशाबद्दल बोलत आहे. तर आतापुरती फक्त एवढंच. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.